नमस्कार मंडळी, आरती मोरे ही मराठी कलाविश्वातील नावाजलेली अभिनेत्री आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून ती प्रसिद्धीच्या झोतात आली. या मालिकेत तिने साकारलेल्या पिंकी या पात्राने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. बऱ्याच मालिका, नाटक, चित्रपट आणि वेबसिरीजमध्येही तिने काम केलं. आरती मोरेने सोशल मीडियावर नुकतीच एका खास व्यक्तीसाठी पोस्ट केली. या पोस्टने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नुकतंच आरती मोरेने तिच्या लाडक्या बहिणीच्या वाढदिवसानिमित्त सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये अभिनेत्रीने लिहिले, माझ्या आयुष्यात अनेक सक्षम महिला आजूबाजूला आहेत. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला तुझा अभिमानसुद्धा वाटतो. एखाद्याला मदत करायची असेल तर तू अगदी निस्वार्थीपणे त्याची मदत करतेस. दवाखान्यात रात्रंदिवस काम करूनही तुझ्या मनात अनेक विचार चालू असतात. घरीसुद्धा तू प्रत्येकाच्या मदतीला धावून येतेस, त्यांची काळजी घेतेस. मला तुझा खूप अभिमान आहे. तुझ्या इतकं निस्वार्थी जगता यायला हवं, असं तिने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. आरतीच्या या पोस्टवर रिप्लाय करत बहिणीने thank you so much, me strong आहेच पण तू माझ्यापेक्षाही स्ट्रॉंग आहे, असा रिप्लाय केला आहे. अभिनेत्री आरती मोरेने जय मल्हार, अस्मिता, दिल दोस्ती दोबारा, गुलमोहर या लोकप्रिय मालिकेमध्ये काम केलं आहे. दादा एक गुड न्यूज आहे या नाटकातील तिची भूमिका प्रचंड गाजली होती.